उन्हाळा आणि दही भात हे कॉम्बिनेशन सर्रास आपल्या घरांमध्ये पाहायला मिळतं, म्हणूनच आज आपण खास एक dahi bhatachi recipe पाहणार आहोत. आता तुम्ही म्हणाल दही भातामध्ये काय ते नवीन, साधीच तर रेसिपी आहे. पण तसं नाही, ही माझ्या मम्मीची स्पेशल रेसिपी आहे आणि ती यामध्ये एका स्पेशल इन्ग्रेडियंटचा उपयोग करते, ज्यामुळे या दही भाताची चव अगदी अप्रतिम होते. तर तुम्ही सुद्धा हा दही भात एकदा नक्की बनवून पहा. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला सगळ्यात आधी आपण साहित्य बघून घेऊयात. आपल्याला दही भात बनवण्यासाठी लागणार आहे 2 मोठ्या वाटी प्रमाणामध्ये शिजवलेला भात, 1.5 वाटी प्रमाणामध्ये फेटलेलं दही, बारीक चिरलेली 0.75 वाटी कोथिंबीर, 0.75 वाटी दूध, 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 4 ते 5 चमचे साखर, चवीप्रमाणे मीठ. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे 2 मोठे चमचे तेल, 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग, 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पाने. दही भात गार्निश करण्यासाठी आपण अशा प्रकारे काकडीच्या स्प्रिंग्स आणि बीटरूट आणि गाजराच्या ज्युलियन्स वापरणार आहोत. आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट कोणता आहे हे तुम्हाला रेसिपी बनवताना पाहायला मिळेल, त्यामुळे रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा. आता सर्वप्रथम आपण अशा प्रकारे एका मोठ्या बोलमध्ये जो शिजवलेला भात आहे तो काढून घेणार आहोत. आता दही भात बनवण्यासाठी तांदूळ कोणता घ्यायचा, तर कोणताही छान वासाचा पण मऊ शिजणारा तांदूळ आपल्याला दही भातासाठी वापरायचा आहे. आंबेमोहोर तांदळाच्या भाताचा उपयोग आज मी इथे केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1.5 वाटी प्रमाणामध्ये फेटलेलं दही. जास्त आंबट नसणारं दही आपल्याला दही भात बनवण्यासाठी वापरायचा आहे, अन्यथा थोड्या वेळातच आपला दही भात हा खूप जास्त आंबट होतो. यामध्ये आता आपण घालणार आहोत 0.75 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यासोबतच 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि चवीप्रमाणे मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आता दह्याचा आंबटपणा थोडा बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये 3 ते 4 चमचे साखर घालणार आहोत. तुम्हाला जास्त गोडसर आवडत नसेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी केलं तरीही चालेल. आता हे सगळे जिन्नस आपण छान एकजीव करून घेणार आहोत. आता हे बघा, हा दही भात खूप जास्त घट्ट जाणवतोय. आता याचा घट्टसरपणा थोडा सैल करण्यासाठी आपण यामध्ये थोडं थोडं करून दूध घालणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की याचा सैलसरपणा आणण्यासाठी दुधाऐवजी पूर्णपणे दह्याचाच उपयोग केला तर?
होतं काय की पूर्णपणे जर तुम्ही दह्याचा उपयोग केला तर या दही भाताला खूप जास्त आंबट चव येते. ते जर तुम्ही दूध घातलं तर त्याचा आंबटपणा व्यवस्थित बॅलन्स होतो. तुम्हाला दही भात कितपत सरसरीत आवडतो किंवा घट्ट आवडतो त्यावर तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चला आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता बघूया तो सिक्रेट इन्ग्रेडियंट काय आहे ज्यामुळे हा दही भात अगदी अप्रतिम होतो. तर हा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे वाळवणीची सांडगी मिरची. इथे मी 3 सांडगी मिरच्या अशा प्रकारे छान सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. आता याचं काय करायचं हे आपण पुढे पाहणार आहोत. आता त्याआधी आपल्याला दही भाताची फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे कडल्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा उडीद डाळ. उडीद डाळ ही छान अगदी सोनेरी रंगावर परतली गेली की आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा मोहरी. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे आणि मग आपण यामध्ये घालणार आहोत जिरे. त्यासोबतच 1 ते 2 चिमूट हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे. या तडक्याला छान फ्लेवर येण्यासाठी आपण यामध्ये 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. लाल मिरच्या छान फुलल्या आणि कढीपत्त्यातलं सगळं मॉइश्चर निघून गेलं की आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपण सुरुवातीला तयार केलेल्या दही भाताच्या मिक्सचरमध्ये घालणार आहोत. ही फोडणी आपल्याला या दही भाताच्या मिक्सचरमध्ये छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता फोडणी आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि आता हा दही भात आपण एका बोलमध्ये सर्व करण्यासाठी काढून घेऊयात. आता आपण जी तळून घेतलेली सांडगी मिरची होती ती छान अशी चुरून आपल्याला या दही भातावर पसरवून घ्यायची आहे. या फक्त तळून घातलेल्या सांडगी मिरचीमुळे दही भाताच्या चवीमध्ये खरंच खूप जास्त फरक पडतो आणि नेहमीच्या दही भातापेक्षा या दही भाताची चव खूप चटकदार लागते. मला खात्री आहे की तुम्ही एकदा हा दही भात खाऊन बघितला तर नेहमी असाच दही भात बनवाल. तर खवय्यांनो, असंच छान छान खात राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.